नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर छानच असाल. माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी त्या दिवशी एक ब्लॉग टाकला होता पुऱ्यांचा वगैरे, तर त्यांच्याच लग्नाच्या कार्यक्रमाला आज आपण जायचं आहे आम्हाला. तर आता तयारी करायची आहे मला, कारण 6 वाजता आहे त्यांचा कार्यक्रम. तर म्हटलं आता तयारी वगैरे करून ठेवू. दुपारचे 4, हो 4 वाजत आल्यात, असं लगेच टाईम निघून जातो. तर आता म्हटलं तयारी करून ठेवूया आपली साडी वगैरे, कोणतं काय घालायचं आहे दागिने वगैरे, तर ते काढून ठेवूया आणि मग लगेच आवरून लगेच निघता येतं. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा. तर चला मी आवरते आता, म्हणजे काढून ठेवते सगळं सामान वगैरे, माझी साडी वगैरे काढून ठेवते, मला कोणती घालायची ती. हे ब्लाऊज पाहिलं तर असेल तुम्ही, ह्या ब्लाऊजवरची मला साडी घालायची आहे आणि नेमकं मी ब्लॉग बनवायला घेतला म्हणून बरं झालं मला, म्हणजे आत्ता आठवलं तुम्हाला साडी दाखवते म्हटल्यावर. साडी अजून <laughs> जिथे पिको फॉल करायला टाकली तिथेच साडी आहे आणि मला तर 1 तासामध्ये कार्यक्रमाला जायचं आहे. बघा कसं घरातल्या कामामुळे लक्षातून गेलं माझ्या, आणि आता ती मला साडी जाऊन घेऊन यावं लागेल आणि मग नंतर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते मी कोणती साडी घालणार आहे ते. बरं झालं मला आता आठवलं तरी. आणि आता म्हटलं तुम्हाला दाखवूया मी कोणती साडी घालणार आहे, कोणतं ब्लाऊज वगैरे. तर ती साडी आठवलं की मी कालच गेले होते त्यांच्याकडे, तर त्या बोलल्या मला उद्या या, उद्या करून ठेवते असं. ठीक आहे, मला आता ते साडी आणायला जावं लागेल.
निघायच्या वेळेत
तरी लक्षात नाही आलं की ती साडी तिकडेच त्यांच्या इथे आहे असं. चला मी घेऊन येते ती साडी पटकन जाऊन आता. चला आता पटकन जाऊन येते घेऊन. आई ग, जिमला चालल्यापासून एवढे पाय दुखताय ना, पायऱ्या सुद्धा उतरता नाही येत खाली. खूप पाय दुखताय नुसते, एवढे पाय दुखताय ना, मांड्या खूप दुखताय. जिमला चालल्यापासून खूप त्रास होतो पायांचा, चालता सुद्धा येत नाही, एवढे पाय दुखता खूप. चला तर आता मी निघते.
ही आहे साडी, ती पिको करायला टाकली होती ती, आता ही घेऊन जायची आहे मला. ही मला माझ्या भावाने घेतलेली साडी आहे, खूप छान आहे, तर कलर पण खूप सुंदर दिसतो.
आलेली आहे ताईंच्या इथं, <laughs> त्यांच्याकडून पण पिको करायचं राहून गेलं एका साईडला, तर ते करून घेऊन येत आहे आता पिको या साडीला. असं आहे, प्रत्येकाच्या मागे काही ना काही घाई असतेच, त्याच्यामध्ये काही ना काही राहून जातच. आले घेऊन साडी. अरे बापरे, खूप मांड्या दुखताय, नुसतं चालता नाही. बापरे, घाईघाईमध्ये काहीतरी विसरूनच जातं.
ही आहे साडी ती, ही साडी आणि हे ब्लाऊज याच्यावरचं छान शिवलं त्यांनी ब्लाऊज. तर ही घालणार आहे आता. याच्यावरच्या बांगड्या, याच्यावरचं काय काय गळ्यातलं वगैरे घालायचं ते काढून ठेवायला लागेल मला. चला आता बघते काय काय. ह्या बांगड्या, हे कानातले आणि हे गळ्यातलं झालं ना मॅच याच्यावरती. असं ठेवलं म्हणजे पटकन रेडी होऊन निघता येतं.
5 वाजल्या आणि म्हटलं पहिलं चहा पिऊन घेऊया आणि मग कामाला लागूया दुसऱ्या. मग मला कुठेही जायचं असेल बाहेर तर पहिलं चहा लागतो. मग चहा पिल्याशिवाय काम सुचत नाही मला. चहा प्यायचा आणि मग बाहेर जायचं. आता म्हटलं चहा पिऊया आणि मग दुसरं बाकीचं काम आवरूया. मग इथे चहा वगैरे केला, चहा पिऊन घेतला आणि बाकी दुसरं काम पण होतं अजून. आणि थोडासा स्वयंपाक पण बनवायचा होता. मग आम्ही जाणार होतो, मुलं काही येणार नव्हते, मग त्यांच्यासाठी थोडासा स्वयंपाक बनवायचा होता. आणि पटकन थोडंसं कुकरला भात लावला आणि भाजी होती सकाळची आणि मग पोळ्या वगैरे बनवल्या. पटापट आवरून घेतलं. 1-2 तासामध्ये बरंचसं काम झालं. आणि म्हटलं मग नंतर उशीर झाल्यावर मग कंटाळा येतो ना आल्यानंतर बनवायचा, म्हणून पटकन पोळ्या करून घेतल्या. किती वेळ लागतं एवढं एवढं बनवायचं होतं, पटापट आवरून घेतलं.
चला झालेला आता स्वयंपाक माझा आवरून घेते आता.
तर बघा इथे साडी वगैरे घातलेली आहे मी. तर कशी दिसते साडी नक्कीच कमेंट करून सांगा मला. इथे सगळं तयार ठेवलं म्हणजे पटापट काम आवरून लगेच तयार होता येतं, म्हणून मी सगळं पहिलेच तयार करून ठेवत असते. बांगड्या काय घालायचं गळ्यातलं वगैरे ते. बांगड्या तर काय होतंच माझ्याकडे, कारण बऱ्याचशा साडीवर एक म्हणजे एकदा घेतलेल्या बांगड्या होऊन जातात. इथे पटकन आवरून घेतलं माझं. किती पण पटापट आवरायचं म्हटलं तरी बायकांना वेळच लागतो, होतच नाही वेळेवर लवकर बायकांचं, त्याच्यामुळे लवकरच लागायला लागतं मेकअपला.
आणि घाईघाईमध्ये तर खरंच खूपच उशीर होऊन जातो. चला आता साडी वगैरे घातली, बांगड्या घातल्या, आता कानातले बाकी आहेत, कानातले घालून घेते. कानातले पण मॅच होऊन गेले त्याच्यावरती. बऱ्याच ड्रेसवर बऱ्याच साड्यांवर मॅच होतात काही काही कानातले.
झालेली आहे मी तयारी. तर चला आता निघतोय, उशीर झालाय पहिलेच. चला. पाय दुखतात.
इथे पर्स वगैरे घेतली आणि तिथे जोगवा मागता ना, जिथं कार्यक्रमाला चाललो होते नवरदेवाच्या घरचे ना, सगळे जोगवा मागत असतात. मग त्याच्यासाठी ते गहू पण घ्यायचे होते मला, तर घेतले ते गहू वगैरे. थोडं थोडं सर्वांना द्यायचे असते ते जोगवा मागता त्यांना. तर इथे घेतले आणि निघालो आम्ही. शॉल पण म्हटलं थंडी वाजली तर त्याच्यासाठी शॉल पण घेतली आणि खूप थंडी पण होती ना. आणि पहा पोहोचलेलो आहोत आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी. घरीच होता कार्यक्रम, तर छान रांगोळी वगैरे घर वगैरे छान सजवलं होतं. आता कार्यक्रम म्हटल्यानंतर तर ते होणारच. वेळेत पोहोचलो होतो, मला वाटलं उशीर होतो की काय. एक एक करता करता आवरता करता घरचं मग थोडा उशीरच होतो, पण नाही वेळेत पोहोचलो. 10-15 मिनटं अगोदर पोहोचलो होतो. तर हे बघा, हे कार्यक्रमाची तयारी, असे दिवे वगैरे करता. आणि हे लिंबाचा कार्यक्रम असं म्हणतात ह्या कार्यक्रमाला इकडे.
अजून 2 राऊंड बाकी आहे. 7 राऊंड असतात.
तर असं असतं ते की नवरदेवाच्या घरचे सगळे म्हणजे 5 फेऱ्या घेता, जोगवा मागता. इथे कार्यक्रम आवरला आणि मग लगेच जेवायला बसलो आम्ही. आणि जेवणामध्ये पण खूप काही काही पदार्थ बनवले होते त्यांनी. मेथीची भाजी वगैरे तर असतेच ह्या कार्यक्रमाला, पण ही छोटीशी पुरणपोळी, साधी पोळी, भात, भरपूर काही काही बनवलेलं होतं आणि छान होतं. काहीतरी वेगळा मेनू होता सगळ्यात आणि छान जेवण पण छान होतं.
सायंकाळचा कार्यक्रम असतो ना, मग त्याच्यामुळे उशीरच होऊन जातो. आणि मग कार्यक्रम व्हायला, मग जेवण वगैरे सगळं उरकायला आवरायला बराच वेळ लागला आम्हाला. इथे जेवण वगैरे केलं आणि झाला कार्यक्रम सगळा व्यवस्थित. आणि अजून भरपूर कार्यक्रम आहेत त्यांचे, अजून जायला लागेल. आणि <laughs> प्रत्येक वेळा मी ब्लॉग बनवेल, छान वाटतं असं ब्लॉग बनवायला. तर
आलेला आहोत आता घरी. रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत. संध्याकाळचा कार्यक्रम असल्यामुळे रात्री उशीरच होतो. तर चला आता थोडंसं थकल्यासारखं पण झालं आहे <laughs> कार्यक्रमामध्ये, डोकं ते पण दुखते. चला आता आराम करते, झोपून घेते. Good night. आणि कसा वाटला ब्लॉग मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू नंतर ब्लॉगमध्ये.